हरे राम हरे राम,
हरे राम, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु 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 उदयोस्तु. एकदा सगळ्यांचा आवाज येतो. दादा, गाणं चालू केल्यावर डिले कमी पडतोय. एकदा सगळ्यांचा आवाज येतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, हा आवाज येत असताना शूट घे बेटा तुझा. हा आवाज येत असताना दोन्ही हात वर करायचे. Okay, ready? Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. या सह्याद्री, काय सांगशील आज आपल्याला एवढं छान, एवढं सुंदर नियोजन आदरणीय संदीप दादा कोतकर युवा मंच आणि सर्वच गणेश भक्तांनी केले, काय वाटतं तुला? आज आपण केडगावला हा दुसरा कार्यक्रम आहे आपला.
खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय, खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटतोय. आम्ही आलतो तेव्हा खूप थोडी गर्दी होती, पण लगेच खूप गर्दी वाढली. या सगळ्यांनी, या सर्व मित्र परिवारांनी, युवा मंचनी, सर्व मित्र परिवारांनी खूप छान आणि कार्यक्रमाचं आयोजन केलं. आता आपण लगेच सुरुवात करूया.
लगेच सुरुवात करायची. सुरुवात कुठून करायची सह्याद्री? या बाजूने करायची, या बाजूने करायची, या बाजूने करायचं. खरं तर सह्याद्री मला पुरुषांची गर्दी बघून वाटायला खेळ पैठणीचा न घेता खेळ धोत्राचा घ्या हा ना, यांच्यासाठी खेळ धोत्राचा घेऊया, एक गेम त्यांचा घेऊया.
हा, एक गेम, एक गेम त्यांचा.
ओके, सुरुवात कुठनं करायची? इथून करायची, इथून करायची का इथून करायची? नको नका, नको म्हणतो, वातावरण पण नको, झाले वातावरण. हा,
तेव्हा तुम्हाला असं वाटतं आपण जर या बाजूने सुरुवात केली तर यांना वाईट वाटेल, या बाजूने सुरुवात केली तर यांना वाईट वाटेल, आयोजकांना वाईट वाटेल.
या बाजूने सुरुवात केली आणि दोन्ही बाजून नाही केलं तर आयोजकांना वाटेल. एक काम करूया आपण, यांच्याशी आधी गप्पा मारूयात. ओके, पहिला प्रश्न माझा, माझा कार्यक्रम कोणी कोणी पाहिला?
येस,
हात वर करा बरं. मला कोण कोण ओळखतं? फेसबुक, इंस्टाग्राम, रील कोणी कोणी पाहिलेत माझ्या? बऱ्यापैकी म्हणजे इथं आलेल्या बऱ्याच माऊलींना होममिनिस्टर माझा कार्यक्रम माहिती आहे. ओके, तर सगळ्यांनी आपण जास्त वेळ, अरे तुम्ही पण हात वर केलात. ओके, तर जास्त वेळ नाही घालवत, आपण लगेच सुरुवात करूया. ओके, एकदा आवाज द्या फक्त. गणपती बाप्पा.
पैठणी कोणाला पाहिजे? हात वर करा बरं. आता पहिलं बक्षीस काय सह्याद्री Datta sir? First prize washing machine.
Washing machine. Washing मशीनच आहे ना?
पहिलं बक्षीस काय? वॉशिंग मशीन. म्हणजे इथून जाऊन लगेच कापड धुवायला चालू करायचं.
दुसरं एल ई डी T V, cooler आणि अकरा पैठणी.
yes, कूलर, पैठणी साडी. येस, म्हणजे बरीच बक्षीस आहेत. ओके, सुरुवात कुठनं करू? इथून करू का इथून करू?
आता इथून केलं यांना वाईट वाटेल, इथून केलं यांना वाईट वाटेल.
दोन्ही बाजून नाही केली.
हा विचार करणार.
ओके, एक काम करूया, सुरुवातीला आधी आपल्या दोघात कॉम्पिटिशन घेऊया.
हा, ओके,
माझा आवाज शेवटपर्यंत एकदम ओके येतोय ना? बाहेर आवाज येतोय का शेवटी सगळ्यांना व्यवस्थित? दादा इकडे मेडिकल समोर येतोय ना आवाज? थोडं बाहेरचे पण खोलाय सांग मुन्ना भाई, आतला थोडा वाढवा वाटलंच तर. साऊंड एकदम उत्तम लावलाय, आतमधला खोला. ओके सह्याद्री, सुरुवातीला पहिलं कॉम्पिटिशन आपल्यामध्ये घेऊया.
येस, अच्छा,
मी एक गाणं गाणार, गाणं जिथे थांबेल त्यानंतर माईक मी समोरच्या बाजूला करणार.
ओके,
ओके, गाण्याच्या शेवटची लाईन मी म्हणणार नाही, ती यांना म्हणायची. जर समजा गाण्याच्या शेवटची लाईन ह्या बाजूच्या वहिनींनी सगळ्यांनी मोठ्यानं ओरडून म्हटली, इथून सुरुवात करूयात.
हा,
या बाजूच्या महिलांनी म्हटली तर इथून सुरुवात करूयात.
इथून सुरुवात करूया.
आता आपण वाटून घेऊयात प्रेक्षकांमध्ये.
ठीक आहे.
इथून इकडचं प्रेक्षक सगळे तुझ्या वहिनी आणि इथून इकडच्या सगळ्या माझ्याकडच्या.
अच्छा, तुमच्या,
बघूयात आपल्या दोघांत आधी कोण जिंकतंय.
हा
एकदा ट्रायल घ्यायचं का यांना समजलंय का?
हा, ठीक आहे. एक एक्झाम्पल
ओके, एक ट्रायल म्हणून घेऊयात. जर समजा मी गाणं म्हटलं आला आला वारा संगे, थोडे मोठ्यानं मोठ्यानं मोठ्यानं, हा आला आला वारा संगे.
पण आवाज द्या.